वाव, कसलं लाल दिसतंय. नादच करायचं नाही.
लाल भडक कलिंगड.
त्यांना गिफ्ट आलेलं आहे ते गिफ्ट.
तात्याचं आणि आबाचं कलिंगड खायला आला पण आता.
होय, गिफ्ट आलंय कलिंगड.
हा? त्याच्याकडून मागून घेतलंय.
कापून थोडा वेळ ठेवायचं, लय थंड पडतं ते.
बाईने घेतला मधलाच गाभा उचललाय, बघितलं का?
हावऱ्यापणाचं लक्षण आहे हावर.
आता ह्यो मधला गाभा मी इकडे ठेवतो. हे सगळ्यात सेक्सी लागणार आहे, एकदम लाल भडक.
हा, त्यांना
आता लय गोड आहे.
त्यांच्या शर्टाला मॅच होते भाऊ.
लिपस्टिक लावल्यासारखं आहे ना.
तुमचं निळं टी शर्ट बघा ना कुठे आहे आज. जांभरे मॅडमने लाल शर्ट घातलाय.
किती भाकरी झाल्या रे या?
अजून लय करायचं दम.
स्टॉप करून परत लावता आता वेगळा इकडे. होय, किती?
ओ सागरादा,
चार झाले, चार.
चार.
द्या इकडे बघू.
गाडी पण सगळी मोकळी केली.
सागरादा एक एक खापण्या दोघांना.
यांचे जे आज लाल भगवा, हे मिरची, काय ते वांग, कोबी, कांदा, इथलं माझ्या समोर लसूण, समोर कोथिंबीर, चटणी, लाल चटणी.
कोबी, टोमॅटो.
नादच करायचं नाही.
आज नादच की.
आणि हिने तर काय खायला जे चालू केलंय.
आज आणि उद्या राशन संपूनच जायचंय घरी.
हा,
राशन न्यायचं नाही काय आता. कलिंगड लय भारी लागलं पण. काल त्यांनी खापा कापून दिले होते, ते भारी होते ना
त्या बी चांगल्या होत्या, एक नंबर जपल्या.
काय कापून दिल का?
खापा, कलिंगडाच्या खापा खापा फाका
खापा खापा का खापा
हा,
फाका.
फाका खापा नाही.
हो, दुसरं काय नाही.
पण तुम्ही म्हणला तुमचे वय किती? 30.
30 वर्ष.
आणि हे आता बाहेर रोज फिरता का?
हा कोण काय नाटकं लावायची वगैरे, हे असंच कर ते तसंच कर.
हीच करतात का सगळं? हीच उगा आपलं काहीतरी
आता रात्री ती गाडी चालली त्यात इथून होय व होय व, अहो गाडी थांबवा, होय व.
वय वच आता काय चाललेलं असतं काय ना.
आता काय करा मग ते माणूस 2000 किलोमीटर कमीत कमी एका माणसाने गाडी चालवली असेल. तुम्ही समजा 500 चालवले असेल सगळी मिळून, त्यांनी 2000 मी 2000.
225.
हा मग एवढी गाडी चालवून आम्ही बावळट आहेत का? होय व, तुम्ही थांबवा ना बाजूला, तुम्हाला कळतंय का?
तुम्हाला तुम्हाला झोप आलेले आम्हाला कळतं ना, बाकीचं आम्हाला काहीच कळत नसलं तरी.
होय व. हा हा हा.
मग कशाला बोलत आता?
अहो तुमच्यामुळे आमच्या झोपा उडाल्या, झोपा आयुष्याच्या. तुम्ही सांगा.
तुम्ही आग्रह केला होता का?
हिला समजून सांगा. नाही नाही, आता एवढं ध्यानात ठेव.
आम्ही नसतो तरी बी तुमच्या झोपात उडालेल्या असतात, एवढी ध्यानात ठेवा.
नाही, तुम्ही तुमच्या झोपा लागायचं
करंट लागताना ध्यानात ठेव, कधी बी स्लीपर चप्पल पायात असली, प्लास्टिक असलं, लाकूड असलं.
सर सर नका सांगू, वल्ल असलं ना सगळं बाथरूम वल्ल असतं पूर्ण, मला त्या कॉकचा कर, प्लास्टिकच्या कॉकचा
हो.
कसं असतं?
करंट बसला, लोखंडी कॉकचा करंट बसला.
करंट कधी लागतो? करंटला अर्थिंग जेव्हा अटॅच होती तेव्हा करंट लागतो.
खाली स्लीपरच्या
ही ज्यावेळेस बोलायला लागले ना, ही ज्यावेळेस बोलायला लागले
आ.
पाणी देता काय ड्रम मध्ये?
का तसं, तेव्हा तर मला डायरेक्ट म्हणलं दाजीला बसू दे एक झटका, तू गपरा.
हा.
पण
नाही नाही, झटका
बसून
आपला जीव,
बस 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 बस.
आपल्या जीवाला लाज आहे का?
नाही.
काय काय बस काही पण बसून बसला तर इतकं बी नका करीत जाऊ.
मला म्हणायचं एवढं जगून तो स्वातंत्र्यात जगून द्यावं आम्हाला.
हा.
आम्हाला श्वास घेताना बी तुम्ही सांगायचं बुवा, असा श्वास घ्या.
काय
माझा एक केस पिकला नव्हता या 2 वर्षात. नाकापासून जी केस, डोक्याचे केस पिकले, दाढीचा पिकलाय, मिशाचा पिकलाय, इतके इतके फास्ट सडनली पिकायचं काहीच नव्हतं माझं.
काहीच कारण नाही याला. परिस्थिती बेकार करून बघा.
नेमकं तुम्ही आले आणि कसं काय सुरुवात झाली? तवर काय एक केस पिकला नाही माझा.
आम्ही येडी.
टेन्शन देत नको जाऊ.
नाही नाही, ते आले म्हणजे
हो, त्या दोन चपला आहेत पलीकडे माझ्या, दोन्ही चपलाची बंद तुटलेत तरी मी तीच घालितोय.
तसं नाही, ते यायच्या अगोदर तुम्ही बॅचलर होते, ते आल्याच्या नंतर तुमच्यावर लय जबाबदारी पडली.
हा? अरे उलटी आई मासे फुल टाइम खायचो मी काही पण, आणि म्हणून तुम्हाला काय कळत, इतकं खायचो मी.
मग का लग्न केलं? करायचंच नव्हतं होय. साधा बाप्पा उभा हा.
कुणी आग्रह नव्हता केला, आहे का नाही?
तुम्ही काय केलं लग्न?
अरे काय सांगायचं, मजबुरी का नाम माझं.
होय ग? तुम्ही काय केलं?
तुम्ही का केलं?
तुम्ही पांगट्या घालायला आले म्हणून आम्ही लग्न केलं.
सांगितलं ना मी.
तुला तर लग्न केल्यापासून टेन्शन जास्त आहे. तुझं तर सांगूच नको तू. होय.
मग काय,
तीनच होय वगैरे, तीनच होय वगैरे.
होय हो, एक दिवस कटत नाही तुझा एक मिनिट बी. होय हो, मुडलंय पण छकुलीच भारी असतो. थोडा वेळ खवळण लगेच तिथंच जाऊन येऊ, चलत अहो, चला ना आपण जाऊन येऊ.
तिथं चिटकन लवचिंबका सारखी धनरून तुमचा काय मग जुळलेला आहे, काय म्हणजे अट्रॅक्शन.
नवरा बायकोचं नातं असंच असलं पाहिजे.
आणि आम्ही कोण आहे मग?
मग मी तुम्हाला सांगते.
तुम्ही नुसत्या तुमच्या नाकाच्या शेंड्यावर आहे ना, रागाचं नुसतं घर आहे.
काय नाही, काय नाही.
हा, त्यांचं बघितलं, एक गुसांडा आणतात पण दुसऱ्या हाताने लगेच टरबूज खायला घातलंय ग बस.
आपलं आपलं सांगायचंच नाही. हा, काय नाही, काय नाही, ते नाटक आहेत सर, नाटक आहेत ते.
काय
घुसाडा आणायची.
माणसात शांत, माणसात हे करतात, ते
गुसाडा आणला आणि टरबूज खायला घातलं.
ट्रॅक्टर आहे बायकोकडून काम करून घ्यायची, असा अँगल लाव,
नाटक आहेत.
अहो मला सांगा, मी चार वेळा काय म्हणलं, कांदे दे, बरोबर?
इथं धर.
आपला हात मोडलेला नाही. 18 वर्ष हाताखाली होतं करायला कुणी.
पहिल्यांदा सांगितलं. अरे विषय तो नाही रे, सापडलं पाहिजे ना लवकर.
शोधायचं इथं, शोधायचं इथं.
हा, तेच करतो.
आता तर म्हणलं 18 वर्ष तुम्हीच पोसावलं का, सगळं सांगायचं का कामाच्या बाबतीत? मग का बायका हाताखाली पाहिजे तर
मी माझ्या डोळ्याने बघितलं बघ, गुसांडा आणला आणि लगेच टरबूज दिलं खायला.
मी काय म्हणते,
त्यांनी एका जागा बसायचं, कांदे टमाटे वांगे सगळे त्यांच्या हातात द्यायचं आणि मग ती चिरणार रो बाबा, ए हे दे रे.
सगळं हाताखाली आयतं आणून द्यायचं. मग काय चिरायचं नाही, नाही, मग काय चिरायचा उपकार आहे काय?
आयला आम्ही तिकडे निवांत बसून राहिला, तो कोणी शिकवलंय?
तुम्ही चिरता का माहितीये का, तुम्हाला भुका लागलेल्या असतात, तेवढंच लवकर होईल म्हणून चिरता, बाकी काही नाही.
अच्छा.
मतलब असतो जगात प्रत्येक माणूस मतलबी आहे, त्यात माझा नवरा तर पक्का मतलबी.
हा ना. तुमचा काय मतलब आहे आमच्या बसून म्हणा आता काहीच मतलब नाही ना.
काय आता
तो नाही मतलब काय?
ते काढणार, ते कापत नाही, ते काढणार, ते कच शिजणार
सांगणार नाही आम्ही.
अ
नाही.
बघा बरं ह्याच्यात माझा नवरा जरे अर्धा तास लेट दी, पण काय करायची ती कर आणि मग मला काय टाकला लावते तिकडं.
ऐ, हे बघितलं का? मतलब सकाळ हाताने आता पर काय होतं हे बघितलं का? आता थोड्या वेळ चप्पल तुटली, चप्पल नाही घालायला.
मी बॅलन्स तर टाका म्हणले का तुम्हाला? मला मी ठरवलंय घरी जाऊ तर बॅलन्स टाकायचं.